वैजापूर तालुक्यातील कविटखेडा शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवार तारीख 15 रोजी सकाळी 9:15 वाजेच्या सुमारास घडली. महेश सिद्धार्थ आगाडे, वय 9 वर्षे, राहणार मध्य प्रदेश असे घटनेतील मयत चिमुकल्याचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कविटखेडा शिवारातील गट क्रमांक 133 मध्ये परप्रांतीय मजुरांचे काम सुरू होते. दरम्यान सकाळी 9:15 वाजेच्या सुमारास एका बिबट्याने परप्रांतीय मजुराचा मुलगा महेश सिद्धार्थ आगाडे याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विजय भिल्ल, विशाल पैठणकर व आंधळे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. पोलिसांकडून पंचनामा सुरू आहे, तर वन विभागाचे अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले आहे. या बिबट्याला तातडीने जेरबंद करावे अशी मागणी परिसरातील गोरख चव्हाण, जनार्दन जठार, सुनील गवळी, उमेश सूर्यवंशी, चेतन प्रकाश भोपळे, अनिल साळुंके, कुणाल साळुंके, नागनाथ जाधव व इतर गावकरी यांच्याकडून करण्यात आली आहे.
कविटखेडा बिरोळा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच. कविटखेडा आणि वळण शिवारामध्ये एक कापूस वेचण्यासाठी आलेल्या मजुरावर हल्ला झालेला आहे, लहान मुलावर. हे आम्ही बरेच दिवसापासून मागणी करतोय. 4-5 दिवस झाले वन विभागाकडे आम्ही मागणी करतोय की काहीतरी उपाययोजना करावी. पण आज एक लहान मुलाचा, एक 6 ते 7 वर्ष मुलाचा बळी गेलेला आहे इथं. याची जिम्मेदारी कोण घेणार आणि कधी किती बळी पाहिजे शासनाला हे पण आम्हाला सांगावं. आणि याच्यावर उपाययोजना कधीपर्यंत होईल तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावू देणार नाही आहे. इथे सर्व ग्रामस्थ कविटखेडा, वळण, बिरोळा, अंचलगाव, बोलठाण, गोंडेगाव सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे आणि सगळे इथे बसलेले आहे. जोपर्यंत उपाययोजना होत नाही तोपर्यंत ग्रामस्थ बॉडीला हात लावू देणार नाही, याची अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही विनंती आहे.